मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये आठ बोकड आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला हे पहा, आठ मधले हे दोन बोकड, बाकी पुढे पाहूयात. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. हे दोन बोकड आहेत, दोन दात झालेले, फ्रेश दोन दात, वजन तीस ते पस्तीस किलोच्या आसपास. दोन दात फ्रेश, वजन प्रत्येकी तीस ते पस्तीस किलोच्या आसपास. आणि यानंतर हे पहा, हे दुसरे दोन बोकड, हे आहेत सहा सात महिन्याचे, वजन बावीस ते पंचवीस किलोच्या आसपास. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. यानंतर हे दोन बोकड पहा, हे पण सहा सात महिन्याचे आहेत, वजन बावीस ते पंचवीस किलोच्या आसपास, एकदम टॉप क्वालिटीमध्ये, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. आणि यानंतर हे दोन बोकड पहा, यातला हा उजवीकडचा बोकड आहे दहा अकरा महिन्याचा, वजन चाळीस किलो, आणि डावीकडचा सहा सात महिन्याचा आहे, बावीस ते पंचवीस किलोच्या आसपास वजन. रिझनेबल रेटमध्ये आपल्याला भेटून जातील बोकड. पत्ता आहे मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.